माझे नाव गायत्री हनुमंत मोळ. Learn with Gayatri तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास स्पेशल उन्हाळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल ड्रिंक. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे म्हणजे सब्जा. ही पावडर खूप मेन आहे या ड्रिंकसाठी. ही पावडर खूप महत्त्वाची आहे आपल्या शरीरासाठी. ह्याच्यामध्ये खडीसाखर, बडीशेप व वेलदोडे आहे आणि ही पावडर मी घरी बनवलेली आहे. ही पावडर मला माझ्या आजीने करायला शिकवली. चला तर तुम्हाला सांगते ह्या पावडरचे वैशिष्ट्ये काय आहे. ही पावडर आपल्या अंगातला कफ कमी करते व आपल्याला थंडावा देते आणि आपल्या तोंडावाटेची अरुची वास व दुर्गंध बाहेर पडतो ती देखील कमी करते. लिंबू घ्यायचा आहे, मीठ आणि हे ड्रिंक आपल्या फॅन्सी करण्यासाठी थोडंसं एकदम कोकम वापरायचं आहे. आणि सर्वात मेन म्हणजे माठातलं थंडगार असं पाणी. माठातलं पाणी आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. फ्रीजमधलं थंडगार पाणी हे आपल्या आरोग्याला घातक ठरते, म्हणून आपण माठातलं पाणी वापरले पाहिजे. चला तर आपण पाणी घेऊयात. मीठ टाकूयात आणि हे ड्रिंक फॅन्सी बनवण्यासाठी थोडेसे कोकम. फॅन्सी का बनवावे तर आजकालच्या मुलांना फॅन्सी ड्रिंक खूप आवडतात, पण बाहेरचे फॅन्सी ड्रिंक हे खूप महाग आणि पौष्टिक देखील नसतात. ते लहान मुलांच्या शरीराला व मोठ्या देखील आणि वयस्कर माणसांच्या शरीराला देखील घातक असते. सो लाईट पिंक कलर यावा म्हणून हे थोडेसे कोकमचे सिरप. आता आपण घालूयात ही पावडर. 2 चमचे घालूयात आणि आपण मीठ आणि लिंबू कापून घेऊयात. छान असं हलवून घेऊयात.
सो चला आपण याच्यात टाकूयात सब्जा. आणि आपण केलेलं ड्रिंक. तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान दिसत आहे. सो आता अजून थोडं डेकोरेशनसाठी आपण हे लिंबाचे काप याच्यात टाकूया आणि झाला. अतिशय पौष्टिक व लहान मुलांपासून वयस्कर लोकांना आवडलेलं, बाहेरच्या पेयांपेक्षा खूप सुंदर चविष्ट असं हे थंडगार ड्रिंक तयार झालं आहे. चला तर आपण आता टेस्ट करून बघूयात. खूप सुंदर झालेलं आहे आणि थंडगार आहे. तुम्ही पण हे नक्की घरी ट्राय करून बघा. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.